या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. Solapur लोकसभा मतदारसंघातील प्रचार शिगेला पोहोचू लागला आहे. सोमवार दिनांक आठ एप्रिल रोजी मनसे अध्यक्ष Raj Thakrye यांची सुशीलकुमार शिंदेसाठी तर दहा एप्रिलला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार Prakash Aambedkar यांच्या प्रचारासाठी एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी हे जाहीर सभा घेणार आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Aaditynath हे चौदा एप्रिल रोजी भाजपाचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रचारासाठी सोलापुरात येत आहेत. प्रचारासाठी अवघे दहा दिवसच शिल्लक राहिल्यामुळे तीनही उमेदवारांनी मोठ्या जाहीर सभा घेऊन वातावरण तापवायला सुरुवात केली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगानं घेतलेल्या परीक्षेत मंगळवेढ्याच्या तृप्ती नवत्रे हिने राज्यात पहिला क्रमांक येण्याचा मान मिळवला आहे. त्याचबरोबर सांगोला तालुक्यातील गळवेवाडी येथील मच्छिंद्र गळवे हा देखील उत्तीर्ण झाला आहे. गुढीपाडव्याचा अपार उत्साह. हिंदू नववर्षाचा सण असलेल्या गुढीपाडवा राज्यासह सोलापुरात उत्साही वातावरणात साजरा होत आहे. यानिमित्त सोलापुरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. तसेच विविध अनेक दुकानदारांनी ग्राहकांसाठी विविध ऑफर्स देखील ठेवले आहेत. लोकसभा निवडणुकांना अवघे काही दिवस उरले असून यंदा मतदानाचा टक्का वाढावा म्हणून निवडणूक आयोग देशभर मतदानाबाबत जागृती करत आहे. यातच All India Petroleum Dealers Association ही सहभागी झाला आहे. मतदान करणाऱ्या ग्राहकांना इंधनावर प्रति लिटर पन्नास पैशांची सूट देणार असल्याची घोषणा ए I P डीने केली आहे. Nuts चे चोवीसाव्या वर्षात पदार्पण. सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक चार ते चौदा एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी शंभर ग्रॅमच्या पाच फ्लेवर्सवर एक फ्री आणि प्रत्येकी अडीचशे ग्रॅमच्या चार फ्लेवर्सवर एक फ्री. Nuts च्या सोलापुरातील ब्रँचेस: नवी पेठ, सात रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि W I T college. Jijau row house Mohol, two B H K row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त एकवीस हजार रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या जीएसटी दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, टीपी मंजूर, एन ए क्लिअर टायटल, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत एलईडी स्ट्रीट लाईट्स, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या दहा मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व एच डी एफ सी कडून कर्जाची सोय. प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क एस जे लांडे, मोबाईल अठ्ठ्याण्णव बावीस सदोतीस ऐंशी पंच्याहत्तर.
नाशिकमधील महायुतीच्या मेळाव्यात शिवसेना नेते संजय राऊत यांनी भुजबळ कुटुंबावर हल्लाबोल केला. साडेतीन वर्षे सरकारी पाहुणचार करून आलेल्या श्रद्धेय पूजनीय अशा आसाराम बापू आणि त्यांच्या कुटुंबियांची नाशिककर जबाबदारी घेणार का, असा सवाल राऊत यांनी केला. भारताचा वेगवान गोलंदाज एस श्रीसंतवरील आजीवन बंदीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं मध्यंतरी रद्द केल्यानंतर आता भारतीय क्रिकेट बोर्डावर नियुक्त करण्यात आलेले लोकपाल डी के जैन यांना पुढील तीन महिन्यात त्यांच्या शिक्षेसंदर्भात निर्णय घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. भाजप खासदार पूनम महाजन यांची दोन हजार चौदामध्ये एकशे आठ कोटी रुपयांची असलेली मालमत्ता दोन हजार एकोणीसमध्ये दोन कोटी वीस लाखांवर आली आहे. त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचे घर, जमीन जुमला, सोने काहीही नसल्याचं महाजन यांनी निवडणूक अर्जासोबत दिलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे. आंद्रे रसलनं फटकेबाजी करत एका क्षणाला अशक्यप्राय वाटणारं दोनशे सहा धावांचं आव्हान संघाला सहज पूर्ण करून दिलं. पाच गडी राखून सामना जिंकत कोलकात्यानं बंगळुरूच्या प्रयत्नावर पुन्हा एकदा पाणी फिरवलं. आंद्रे रसलनं तेरा चेंडूत एक चौकार आणि सात षटकारांच्या सहाय्यानं अठ्ठेचाळीस धावा केल्या.
या महागाईच्या काळात संसार करणं सोपं आहे का? पै पैचा हिशोब ठेवावा लागतो, काटकसर करावी लागते, वेळेला स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून कुटुंबाचा विचार करावा लागतो. वाटलं होतं अच्छे दिनवाल्यांना निवडून दिलं की आमच्या गृहिणींचा विचार केला जाईल, पण कसलं काय हो. घरोघरी गॅस दिले म्हणे आणि गॅसच्या किमती वाढवून ठेवल्या, त्याचं काय? महागाई वाढली त्याचं काय? मागच्या वेळेस चूक झाली आणि पश्चातापाची वेळ आली. ज्याचा आवाज दिल्लीत काय साध्या गल्लीतही पोचत नाही त्याला निवडून दिलं आणि त्याने आमच्या Solapur चं वाटोळं केलं. यावेळेस मात्र मी अच्छे दिनवाल्यांना फसणार नाही, दाढीवाल्या बाबाला तर अजिबात मत देणार नाही. मला प्रगती करणारं माझं जुनं Solapur परत द्या. यावेळेला एकच करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. Solapur ला हवा मायेचा हात, चला देऊया साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. पाच वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबाला मत द्या आणि Solapur चा विकास घडवा.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Baybreeze naturally coolers. Baybreez कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट Solapur आत. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, Garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बेब्रिज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. ग्रीन शटल टेक्नॉलॉजी, Maharashtra तील अत्याधुनिक बॅटरीवर चालणारी ई रिक्षा, ई कार्गो, केवळ तीस पैसे प्रति किलोमीटर दराने धावणारी. चला तर मग टेस्ट ड्राईव्ह घ्यायला Indian Classic Automotors, Central Plaza, New Padshahapeth, Ashok Chowk, Solapur. Proprietor Allabaksh Shaikh. Mobile ब्याण्णव एकाहत्तर चौसष्ट बासष्ट चौऱ्याण्णव आणि सत्त्याण्णव सदुसष्ट ब्याण्णव सत्त्याण्णव शून्य शून्य. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.